मौदा तालुक्यातील शिवाडोली व अडेगाव ग्रामपंचायत क्षेत्रातील रस्त्यालगत वाढलेली काटेरी झुडपं नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करत आहेत. यामुळे अपघाताची शक्यता वाढली असून स्थानिक प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मौदा तालुक्यातील शिवाडोली, अडेगाव आणि कोदामेंढी भागात रस्त्यालगत वाढलेली काटेरी झुडपं हे अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शिवाडोली येथील ज्ञानेश्वर बाहे यांनी स्वतः पुढाकार घेत खासगी मजूर लावून रस्त्यालगतची झुडपं साफ करण्याचे काम सुरू केलं आहे. शिवाडोली ते अडेगाव, कोदामेंढी ते अडेगाव आणि कोदामेंढी ते तोंडली या मार्गावर काटेरी झाडं आणि झुडपं मोठ्या प्रमाणात वाढली आहेत, ज्यामुळे लहान मोठे अपघात घडत आहेत. वाहतुकीस अडथळा होत असून वाहनांची समोरासमोर धडक होण्याचा धोका आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाकडे काटेरी झुडपं त्वरित हटवण्याची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनाने तात्काळ पावलं उचलून रस्त्यालगतची झुडपं हटवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
हे अ, बोरीचे जे झाडं आहेत हे का बरं तोडून राहिले?
ह्या तोडण्यामागचा एकच उद्देश आहे साहेब, मधात मधात दहा दहा बारा पंधरा फुटाचा रोड आहे आणि दोन्ही साईडला बोरी झाडं आहेत. हे असं वाकून गेल्या ज्याच्या जर दोन्ही साधनं आले, अडेगाव साईडनं एक जर वाहन आला मोठा वाहन आणि सावंगी कोदामेंढी शिवाडीकडून जर वा दुसरा वाहन आला तर दुसरं उडा उतरायला जागा नाही. पूर्ण बोरीच्या काट्यानं माणसाला पूर्ण हे मी पडलो त्या दिवसा इथं म्हणजे लागला इथं आणि बरेचसे लोक पडून राहिले.
तुम्ही स्थानिक प्रशासनाला सांगितलं नाही का याबद्दल?
आता याची ज्याची मी कोणाला सांगितलं नाही. जर ज्या ज्या प्रशासनाची जिम्मेदारी आहे त्याने हे आपले कामं करून घ्या.
म्हणजे हे आता तुम्ही हे अ, गावातील लेबर स्वतःच्या पैशांनी करून राहिले का?
मी हे माझ्या पैशाने कापून मी आपल्या वावरात नेत आहो.
India news twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.